अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
संभाव्य पूरपरिस्थितीचा सामना करण्यासाठी प्रशासन दक्ष आहे. परिस्थितीच्या अनुषंगाने शासन प्रशासन ज्या सूचना देते त्याचे नागरिकांनी तंतोतंत पालन करावे. राज्य शासन नागरिकांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. नागरिकांनी घाबरून जाऊ नये, तथापि दक्ष राहावे, असं प्रतिपादन कामगार मंत्री तथा पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांनी केलं आहे. पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांनी आज कृष्णाघाट, मिरज आणि ढवळी येथील पूर परिस्थितीची पाहणी करून जनावरांसाठी चारा वाटप केलं आहे. ते पुढे म्हणाले, पूरबाधित नागरिकांसाठी निवारा केंद्र, भोजन, आरोग्य सुविधा, जनावरांसाठी चारा, पाणी आदीची आवश्यकतेप्रमाणे सोय करण्यात आली आहे. नागरिकांनी काळजी करू नये. येणाऱ्या संकटाचा सगळ्यांनी मिळून मुकाबला करावा. नागरिकांनी पुराच्या पाण्यात जाऊ नये, तसेच स्वतःसह कुटुंबाची काळजी घ्यावी, असं आवाहन त्यांनी यावेळी केलं आहे. याप्रसंगी उपविभागीय अधिकारी उत्तम दिघे, मिरज तहसीलदार डॉक्टर अपर्णा मोरे धुमाळ, माजी आमदार उल्हास पाटील, संबंधित तालुक्याचे गटविकास अधिकारी, तालुका कृषी अधिकारी यांच्यासह इतर अधिकारी, नागरिक उपस्थित होते.
पुराची पाहणी करण्यासाठी आम्ही आता घाटावर आहोत. आजचा तिसरा दिवस आहे. पुरामध्ये थोडंसं लेवल वाढते, कमी होते. त्यासाठी आम्ही पाहणी करण्यासाठी, त्या नागरिकांना आधार देण्यासाठी, नागरिकांची सोय करण्यासाठी, त्यांच्या जनावरांची सोय करण्यासाठी आम्ही कले आपले प्रांत साहेब आहेत, आमच्या तहसीलदार मॅडम आहेत, नगरपालिकेचे अधिकारी आहेत, सगळे पत्रकार बंधू, सगळे कार्यकर्ते आता सगळे जमलेलो आहोत. निश्चितच आज थोडासा दिलासा मिळतो की पाणी थोडंसं उतरायला लागलं. मी दुपारी मी कलेक्टरशी, सातारा कलेक्टरशी बोललो तर ते म्हणले आमच्याकडे पाऊस काही नाही आहे, पण आम्ही पाणी आता सोडत नाही जास्त, त्यामुळं तुमची लेवल मेंटेन केल्यानंतर आम्ही पाणी आठ टी एम सी पाणी आमच्याकडे एक्स्ट्रा आहे तर ते सोडू, पण ते खालची पातळी बघून ते सोडतील. त्यामुळं आपल्याला विश्वास होतो की आता पुराची भीती टळेल. पण निसर्ग आहे, निसर्गाला काही कधीही कधी काही होऊ शकतं. एखादी ढगफुटी झाली तर काय करायचं? तर त्या माध्यमातून तुम्ही चिंता करायची नाही, ग्रामस्थांनी कुणीही चिंता करायची नाही आहे. आम्ही सगळे तुमच्या सेवेला तैनात आहोत, शासन प्रशासन तुमच्याबरोबर आहोत. निश्चितच जनावरांची खाण्यापिण्याची सोय केलेली आहे. आपण जर इथून शिफ्ट करायची लागली वेळ आली तरी पण आपण राहायची सोय, सगळी बाकी व्यवस्था, आरोग्य, जेवण, खाण्यापिण्याची सोय केलेली आहे. पण तशी वेळ येणार नाही असं वाटतंय, पण तरी पण आपण गृहीत धरूया पन्नास टक्के पन्नास टक्के त्या दृष्टीनं सगळं प्रशासन आपल्याबरोबर आहे, आम्ही तुमच्याबरोबर आहोत. मी प्रत्येक दिवशी एखादी चक्कर इथं मारेनच, त्या परिस्थिती बघेनच, त्या पद्धतीनं कुणाची काय अडचण असेल ते असेल, आणि कुणाला काय अडचण आली काय आली, अधिकारी ऐकत नसेल काय नसेल तर मला डायरेक्ट आपण फोन करावा. त्यामुळे निश्चितच तुमची एका तासामध्ये तिची सगळी दुरुस्ती होऊन कारवाई करायची व्यवस्था आपण करू, एवढंच मी आपल्याला सांगतो. परत एकदा पालकमंत्री त्यांना जनतेनं बिंदास, विदाऊट टेन्शन, विदाऊट काळजीचं राहावा, मुलाबाळांची काळजी घ्या, आपल्या जनावरांची काळजी घ्या आणि आपण सुखरूप राहावं हीच अपेक्षा.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.